नमस्कार प्रेक्षकांनो, मी तुमचा आवडता सरपंच.
मी तुमचा आवडता गोळ्या.
तर मित्रांनो, काय झाले, आमचं शूट चालू होतं आणि दिवाळीचा खूप लोड असल्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे माझा ट्रान्सपोर्ट बिझनेस आहे, तर त्या ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये बिझी असल्यामुळं या शूटला एक दिवस मला यायला जमलं नाही.
आणि माझं चित्रपटाचं शूट असल्यामुळं मला शूटला यायला जमलं नाही, त्यामुळे मी काही एपिसोड तुम्हाला दिसणार नाही.
तसंच मी काही एपिसोड दिसणार नाही, तर कुणी प्रेक्षकांनी गैरसमज निर्माण करून घेऊ नये.
हा.
आणि त्याच्यानंतर आम्ही शूटला आलेलो आहे, तर काही एपिसोडमध्ये दिसेल, काही एपिसोडमध्ये दिसणार नाही. तर बरेच प्रेक्षकांचं म्हणणं असतं की बा गोळ्या दिसत नाही, सरपंच दिसत नाही, तर असं काही नाही आहे. आम्ही रेग्युलर शूट आहे, पण एक दिवस शूटला नसल्यामुळे फक्त आम्ही काही एपिसोडला दिसणार नाही.
हा, आणि तिथून पुढे एकदा माझं शूट झालं की तिथून पुढे रेग्युलर तुम्हाला दिसणार आहे गोळ्या. त्यामुळे कुणी काही गैरसमज करून घेऊ नका. मी आहे तिथं.
तुला सांगतो, गावात आपला एवढा दबदबा आहे ना, कोणती समस्या असो गावात आपल्याशिवाय पानच हालत नाही.
हा. हम्म. होय.
मोठ्या मोठ्या समस्या आपण सोडीत असतो. सरपंचाला पण मदत लागते माहितीये का? रातच्या 12-12 वाजता सरपंच मला फोन करतात.
होय.
हा, आणि आपला सरपंच नाही तर आसपासच्या गावाचे पण सरपंच फोन करून विचारतात काय समस्या असल्या.
हा. अगं बाई,
आपला वटच तेवढा आहे गावात, तुला सांगतो, त्याशिवाय पानच हालत नाही.
चांगलंय की मग.
मग आपण एक दिवस जरी गायब झालो ना तरी लोक विचारतात कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला.
हा. होय.
त्याशिवाय काही जुळतच नाही.
ए तुषार तुषार, ए तुषार तुषार, थांब थांब थांब, मला चौका सोड ना तिथं.
असं असं. ए चौकात थांब जरा, तिला घरी सोडितो मग येतो.
कोण नाही?
होय ना वे?
नाही.
अरे मामाची पोरगी छकोली.
I I I I I, अरे लय मोठी झाली राव, एवढी एवढी होती छकुली. <laughs>
हा.
हम्म.
छकुले हे आहे ना तुषार, पहिल्यापासून असाच आहे, याला काही कळत नाही, ही गोष्टी लक्षातच राहत नाही त्याच्या.
होय.
<laughs>
अरे काय बोलतो, तिला सोडितो मग येतो तुला सोडवायला.
नाही बोलू ना छकुलीला थोडं. आता किती दिवस झाले गाठ नाही, भेट नाही, काय नाही.
काय बोलायचं
<laughs>
हाय बोला, सुट्टी आलेली म्हणले हाय इथंच आहे तीन.
नाही ना, पण आता बोलू दे मला थोडं.
काय बोलायचं
बोलतोय ना छकुले.
हम्म.
MPSC UPSC परीक्षा माहिती का तुला?
हा.
मी MPSC UPSC परीक्षा दिली होती, कलेक्टरची परीक्षा, फक्त एका मार्गाने नापास झालोय.
होय. होय.
काय फेकी तू, MPSC UPSC परीक्षा दिली नाही का तू? अरे शाळेचा आणि तू लांब लांब पर्यंत संबंध आहे का?
मग गप्प आहे तू, तेव्हा लहान होता ना पाळण्यात, तेव्हा शिकलोय मी, तेव्हा शाळेत जायचो.
हा, तू पाळण्यात होता तेव्हा मी पण पाळण्यातच होतो. पाळण्यात शाळेत गेला तू.
हा, पाळण्यातच गेलो, तुला नाही माहिती त्याचं काय. गप तू बोल नको, म्हणलं ना याला काय कळत नाही.
होय.
हे आपली डॉक्टरची परीक्षा असते का MBBS, अर्ध्या मार्कावून गेली.
हम्म. हा. होय.
हा मग
अरे तुला डॉक्टरचा पेपर कुठं होत्यात ते माहिती आहे का?
माहिती मला सगळं मला माहिती.
लागला पेपर द्यायला तिकडे.
मी रात्री पाळीची शाळा केली आहे, तर मी असं हुशार झालोय मी.
कवा हुशार झाला, तिसरी नापास आहे तू.
गपतो, तुला नाही माहिती.
काय फेकावा एवढं.
अगे येत काहीच नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मला ओळखीत येत.
हा.
त्यांची जर सभा असली ना, त्यांच्या स्टेजवर जर गेलो ना तर मला बोलत येत ती.
हा.
हा
काय बोलते?
हा, काय बोलते तर म्हणते अरे कोण आहे रे, ह्याला उतरा स्टेजवरून खाली.
हा.
आहे का? आई हाताने चव काढून घेतात, अशी बावकी आहे आमची.
चौक आहे याच्यात. खऱ्या खऱ्या गोष्टी सांगतोय. इतकी ओळख आहे आपली, इतकं वट आहे गावात.
होय.
मग नाही अजून सांगतो, अजून लय लमटक आहे, अजून लमटक आहे.
बरं, झालं का झालं, जाऊन द्या आता आम्हाला. काय काय दिवशीच खातो काय? जाऊ दे आम्हाला, बाकीची काम आहेत. बस ग चकोले,
देखवा ना काय तुला?
काय दाखवा नका.
हा बोलायला ते.
जा जा काम धंदा बघ काहीतरी.
ए भांड्या, ए भांड्या,
कोण आहे? काय रे छोटा ते,
अरे काय एवढा तनतन करीत चाललाय?
तू काय करत होता इथं?
सीताफळ तोडीत होतो.
उघडलेत का डोळे, उघडलेत का?
नाही ना राव, तेच बघतोय. अरे पण तुला काय झालं एवढं तोंड पाडले आणि तारा तारा चाललाय?
ती तुषार आमची भावकी जळकुटी देखत नाही त्याला चांगलं व्हायलेलं.
हा काय केलं? बावकीचं असंच असतंय, पण झालं काय नेमकं?
मग त्याच्या मामाची पोरगी आली दिवाळीसाठी इथं, ती छकुली.
<laughs>
हा त्याला म्हणलं ओळख करून दे, तो ओळख सुद्धा करून द्याय ना. मग मी माझी ओळख सांगायला तिला, तर त्या छकुलीला ऐकू सुद्धा द्याय नाही.
आईला नियत बदलली त्याची.
असं तर ती आहे.
हा, मुलगी आल्यामुळे नियत बदलली आयुष्यात.
मग अरे ते तर काहीच नाही, भले भले लोक बदलतात पुरी आल्यावर. हे तो कोण तुषार आहे आपला.
चालायचं भांड्या, काय वाईट वाटून घ्यायचं त्याच्यात, जाऊ दे मुरुदे.
अहो काय नाही वाईट वाटन ना, त्या पोरीच्या नजरेत माझी काय इज्जत राहिली आता. आता ती पोरगी हाय एक महिनाभर राहिली तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये, तर महिनाभर मला ती नीट बोलन तरी का पोरगी?
म्हणजे महिनाभर राहणार आहे ना, मग आज ना उद्या तिच्या नजरेत तुझी इज्जत वाढनच ना.
हा हा नाही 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 नाही, फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन. काय कर छोटा हत्ती, चल गडे माझी तिथली इज्जत वाढवतो, चल गडे.
अरे पण आजच्या आज कुठं असते का, आपण उद्या जाऊ ना, महिनाभर आहे इथं.
नाही नाही छोटा हत्ती म्हणलं ना तुला चल म्हणून, नाही तर यावंच लागतंय का नाही छोटा हत्ती तुला. हा माझ्यासाठी आजच इम्प्रेशन पाडायचंय.
यायलाच लागेल काय? आजच इम्प्रेशन पाडायचं म्हणतो. अय मग मी आहे ना, तू काळजी कसली करतो, चल तिच्या पुढं.
हा तो नाही इम्प्रेशन पाडायचं, माझं पडलं पाहिजे.
मग अरे माझी इज्जत गेली तरी चालन, पण तुझं इम्प्रेशन पाडीन मी, काळजीच करू नको.
हा हा
चल तू, मी बी बघतो काय करते तुमची भावकी.
चल चल.
चल.
हा कसं आता कसं, काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईला आकार, पाटामध्ये पाणी कस जुळू जुळू वाहतया. आ लागिर लागिर झालं जी, लागिर लागिर झालं जी. आ झिंग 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 आ, झिंग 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 झिंग, आ, झिंग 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 झिंग. हा, आता उद्धार मी झालो गुडघ्या बाशिंग बांधून, तुझ्या नावाचं मी बाशिंग बांधील. आ ला, ला, ला. आ, कसं आहे?
काय काय चाललंय काय?
अरे छोटा ते तुला माहिती का काय झाले?
काय
अरे या दुसऱ्याच्या मामाची पोर आली गावात, तिच्यावर मारतोय लाईन.
असं?
पटली तर पटली, पटली की नाही एकदा तिच्या सगळं लग्नच करतो मी.
इकडे पावडर रंग कागवा.
ए बांड्या, अरे माय पाहुणे ते दे इकडे.
ए अरे तुला काय शोभत का ए करण्या असं वागणं?
हा
हा अरे गावात ती पोरगी आली तिच्याबद्दल असं बोलतो तू, लाज वाटते का तुला?
काय
हा
अरे तुम्ही काय आला पण इकडं?
मी तुला काय करायचंय त्याचं? हा आम्ही कशाला पण येऊ? बांड्याच्या घरी चहा प्यायला आलो तुम्ही.
हा पण हे दृश्य दिसलं ना आम्हाला.
मग बांड्याचं घर तिकडे, हे दे माझ्या इकडे, मी पैसे देऊन आणले.
काय मारे
या बघ करण्या, इथनं पाहिला चालतो चल.
अय मी काय जाऊ?
का जाऊ म्हणजे काय करणार आहे मग इथं थांबून? हा
मी आता बघा दुसऱ्याच्या मामाची पोर पाठवणारच आहे मी.
पटावणार म्हणतो यो.
अशी कशी पट्टी काय छोटा ते बघ.
माय पाहुणे.
ए करण्या, तू आता इथनं जातो का सरपंचांना सांगू?
हा
ए सरपंचाला सांग नाही तर कुणाला सांगा त्याला सांग, मी जात नसतो इथून. बाय
ए तू का जाणार नाही तू? ए आमच्या भावकीचं घर आहे.
मग हा सुद्धा की मी कुठे त्या बावकीला घेऊन चाललोय दावा.
हा आमच्या भावकीचं आमच्यात काय होईल ते होईल, आम्ही एका घरातले. तू आहेस का आमच्या घरातला? तू बाहेरचा आहेस.
अरे मी नसू दे तुमच्या घरातला, मी तुमच्या थोडीच बावकी आलोय, मी बावकीच्या मामाच्या पोरी का आलोय.
अरे मग ती आमच्याच माणसं झाले ना.
हा लगेच.
बर तू इथनं जाणार आहे का नाही?
ए नाही जात, नाही जाणार.
नाही जाणार ना बांड्या?
हा हा हा.
जातो ना आयो.
जातो ना.
चल.
हा तुमच्यात पाहुणे आले आम्ही तुमच्या दारात चक्रा मारितो का अशा?
हा
नाही नाही जातो.
बरे
चल आला इथं मोठा शायनिंग मारायला. अरे स्वतःला काय हिरो समजतं का यो?
हा हा बस.
हा लाज वाटते का नाही त्याला? काय त्याला
कुणाला त्याला होय छोटा ते भंग भंग पड. तुम तो ठहर परदेसी सात क्या काय तुझं जुडवा आला का माझं?
तुझ्यासाठीच जीव ताडताड करतोय माझा.
लांबून बघ ना.
दिसतंय का? दिसतंय का काय?
आईला काही दिसलं नाही राव अजून.
जा घरात, घरात जा, जा, जा घरात. कशासाठी आणले तुला?
अरे मग मी तुझ्यासाठीच प्रयत्न करतोय ना राव, तो विश्वास नाही का माझ्यावर? काय शिट्ट्या वाजवती तू? वाजवतो.
अयो, ह्या भांड्याने इतक्या जागी घाण जागी आणले की बसता येईना का उठता येईना. ह्या छोटा ठिकाणी या भांड्या का आता मी बघूनच घेतो. एवढ्या आणायची काही जरूरत होती काय? काय केलं मी त्याला? अयो देवा, अयो ओ वहिनी, अयो हो.
ओ भाऊजी, अहो काय झालं तुम्हाला? पार काठी टेकतच आले तुम्ही, बरे ना?
अहो माझ्यासोबत लय मोठा अन्याय झाला हो वहिनी, मला वाचवा राव.
अन्याय झाला म्हणजे काय झालं? रडू नका तुम्ही, शांत व्हा पहिले, नीट सांगा मला.
हो वहिनी, गावातल्या लोकांनी बाहेर तुडवलाय.
बर तुडवलाय? अहो भाऊजी, तुम्ही अशी कामं कशाला करता की लोक मारतील तुम्हाला? काय झालं नीट समजून सविस्तर सांगा.
अहो वहिनी, मी काहीच नाही केलं.
मग कशाला मारलं?
अहो ते आपला तुषार नाही का गावातला, त्याच्या घरी पाहुणे आली होती.
हा हा
मग मी गेलो पाहुणचार विचारावं म्हणलं पाऊस पाणी कसं आहे तुमच्या गावाला.
हा.
अहो ते विचारायच्या आधी त्या भांड्याने छोट्या हत्तीने बाहेर तुडवलाय. अहो अशा ठिकाणी आलं की तिथं बसता येणार का उठता येणार अहो.
बंड्याने छोट्या हत्तीने मारलं, आता त्यांचा काय संबंध? आता आपल्या गावात पाहुणे आले, कुणी नवीन व्यक्ती आली तर आपण विचारपूस करतोच की बाबा कुठले येतं, काय येतं, कसे येतं, या घरी चहा पाण्याला पाहुणचार करतो.
अहो
मारायचं काय काम होतं त्यांचं?
आता मला काय माहिती.
तुम्ही काय कुटाणा नाही केला ना?
अहो वहिनी खरंच काय नाही कुठं नाही केला म्या.
नक्की?
नक्की.
या बंडाला ना छोट्या हत्तीला बघितलंच पाहिजे. एवढं पार तोंड सुजेस तर मारलंय, किती लागलंय ते.
अहो अहो वहिनी येत सोडा, इकडे बघा किती आणलं.
ओ भाऊजी नका, ते नका दाखवू, तुमच्या तोंडावरूनच कळतंय मला लय मारलेलं दिसतंय त्यांनी.
अयो जाऊ द्या जाऊ द्या. अयो अयो
बंडाला आणि छोटा हत्तीला ना बघतेच मी आता. भाऊजी एक काम करा, तुम्ही चला माझ्यासोबत, मी दोघांकडे पण बघते त्या.
अहो अहो वहिनी, माझी यायची कॅपॅसिटी नाही तिथं. मी जर आलो ना ती परत आणते ना हो मला.
ओ भाऊजी घाबरताय काय? तुमची वहिनी आहे तुमच्यासोबत, कोण तुम्हाला बोट लावते ना बघतेच मी ते.
वहिनी नको, मी तुमच्या पाया पडतो पण मला नको राव, लय दुखतंय राव.
अहो बसताय काय, उठा, द्या इकडे ती काठी ठेवा इथं.
अयो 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 अहो वहिनी मला चालता येत नाही राव.
चला तुम्ही, मी नेते तुम्हाला, बघते त्या दोघांकडे पण.
अयो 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 अयो.
उतरा हरामात, या मारते आमच्या भाऊजीला.
आला आला आला, रिप्लाय आला, रिप्लाय आला.
काय रे, काय करता माझ्या दारात तुम्ही?
भाऊकी मधून शिट्टी तुम्ही वाजवायले होते होय?
मग दुसरं कोण असणार आहे?
मला वाटलं चकोली वाजवायली काय की.
तिचं काय मध्येच आता काय करता तुम्ही माझ्या दारात?
माझ्या काही असं आहे भावकीच.
काय
आले का माझ्यावर आणि तुझ्यावर लगे?
मग
अरे काय आपण एका घरातलेच भावकी.
आपण ठीक आहे एका घरातलं, पण छोटा हत्ती कधी ना माझ्या घरात येणारा. गावात 10 ठिकाणी भेटन, पण घरी पहिल्यांदाच आलाय ना.
अरे म्हणजे येऊ नाही काय आम्ही? हा जोडीदाराच्या दारात यायचं नाही काय? काय बोलतो लागा दुसऱ्या, पटलं पाहिजे तुला.
कशासाठी आलाय?
कशासाठी म्हणजे? अरे बंड्यानी सांगितलं तुझ्याकडे पाहुणे आलेत, पाहुणे म्हणलं भेट घ्यावा पाहुण्यांची, कस काय आहे बघावं जरा.
पाहुणे कशाचे ते? आपली मामाची पोरगी आहे माझ्या.
<laughs> त्याच्यामुळे आम्हाला इथून हाकलतोय काय?
हा
बघा खुशाल मला म्हणतोय.
मग
हा पाहिली दोस्ती तुझी दुसऱ्या.
हा मग
अरे मामाची पोरगी आली तर लगेच आम्हाला हाकलायला लागला का तू?
काय
बोलो बोलो तिला.
बोलो बोलो बोलो.
ए काय काय गोंधळ लावला तुम्ही? इकडे भाऊजी, बाबा इकडे या तुम्ही, इकडे असे घाबरू नका, मी आहे तुमच्या सोबत.
अरे कोण आहे?
बघा वहिनी बघा, हाणून आहे ना ओळखी सुद्धा नाही मला राव.
अरे लाज वाटली पाहिजे बंड्या तुला, एवढं मारत असते तुझ्या माणसाला, त्यांचा जीव केवढा मारलाय केवढं, समजतं का तुम्हाला काय? आणि छोटा हत्ती तू पण एवढा बदा बदा मारते तर.
अगं पण आम्ही कुठं मारला एवढा त्याला?
हा आता नको साळसूत बनवू म्हणे आम्ही कुठं मारलं त्याला, तुम्ही दोघांनीच मिळून मारलंय सांगितलंय मला त्यांनी.
अगं अगं आम्ही पाठीच मारले, त्याच्या तोंडात मारले का छोटा त्या?
हा पाठीत मारलो होता आम्ही.
खोटं नका बोलू हं? खरं सांगा.
नाही नाही हे करण्या खरं सांग की तू आमच्यावर नाव घेतो का?
वहिनी दिसत आहे का तुम्हाला का अजून दाखवू?
नको नको, भाऊजी खोटं बोलणार नाहीत माझ्यासोबत, मला माहिती आहे भाऊजी खरं बोलताय. तुम्ही दोघांनी मिळून भाऊजीला एवढं मारलं एवढं मारलंय, चालता येईना त्यांना. घरी माझ्याकडे सांगायला अशी काठी घेऊन आले होते
अरे म्हणजे आम्ही खरंच नाही मारलं राव, विश्वास ठेवतो तरी आमच्यावर.
भाऊजी. आता हे एवढं म्हणायला लागले तर त्यांनी सांगितलं पण म्हणजे मारले त्यांनी, कबूल केलंय पाठीत मारले म्हणून. काय भानगडे आता तुम्ही खरं खरं सांगा मला.
आणि नाही तर म्हणता एक आयडिया आहे माझ्याकडं, तो म्हणतोय ना आम्ही मारलंय, चला पोलीस कंप्लेंट करू, मग कळण पोलिसांनी ठोकं टाकले कुणी हाणले कुणी नाही.
काय? हा, चला ना, मी काय घाबरते काय भाऊजी?
हा पोलीस खरं खोटं करतील. चल करण्या चल चल.
करायची पोलीस कंप्लेंट?
नको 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 नको.
नाही नाही चल ना चल चल चल.
अहो एवढं मारलंय तुम्हाला, घाबरता कशाला तुम्ही?
वहिनी त्याने मारले पण पाठीत मारले.
अहो मग हे तोंड कसं रंगलंय तुमचं एवढं?
अहो ते येता येता आहे ना माझ्या बरोबर कोण नव्हतं साथीला, आणि मला पाठिंबा golu dada नाही इथं म्हणून पाठिंबा नाही कुणाचा, म्हणून म्हणलं हे असं करून गेला तुम्ही असाल माझ्या बरोबर. मग हे चुलीतलं काळं लावले आणि तिथं कुकाची पुडी होती त्याचं ठिपकं उडावलं तिकडे तिकडं.
काय भाऊजी हे कुंकू आहे होय?
अरे देवा, काय भाऊजी तुम्ही, अहो एवढा विश्वास ठेवला मी तुमच्यावर, म्हणलं आमच्या भाऊजीला कोणी हात लावलाय त्यांच्याकडे बघतेच मी आता. तुमच्यासाठी मी इथपर्यंत आले आणि खुशाल तुम्ही खोटं बोलले राव माझ्यासोबत. काय तुम्ही
नाही नाही, आणि मंदाचा पाठिंबा कशासाठी पाहिजे होता तुला?
कशासाठी पाहिजे होतं म्हणजे तुमचं पण चुकलंय, मारलं तुम्ही त्यांना. ते आले इथं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमच्या दोघांच्या पण दारात नाही आले, ते तुषारच्या दारात आले होते. तुमचं काय काम आहे त्यांना मारायचं आणि इथून हुसकून लावायचं? हा काय काम होतं? मारता ते मारतांवरतून शिरजोर करता. निघायत ना, चला लय झाली तुमचे नाटक.
नाही नाही, पण तुषारच्या दारात तो तरी कशाला आलता विचार की त्याला.
कशाला आलता म्हणजे मला सांगितलं ना त्यांनी, तुषारच्या घरी पाहुणे आले त्यांची विचारपूस करायला आलता. आपल्या गावची रीतच आहे, कुणी आलं नवीन विचारपूस करायची त्याची, एवढं काय नवीन आहे त्यात?
दुसऱ्याची मेहुणी पाठवायला आलता तो.
काय मेवणी बिवणी पटवायला नाही आलेला. निघायत ना, चला आती झालं तुमचं.
मामाची पोरगी आहे ती.
चल ए निघ बट्या जा. छोटा हाती जातो का कसं आता तू? लागले चरा चरा बोलायला इथं,
वेगळंच काय गणगण, कधी नावात येत नाही ना, आज आल्या तोंड घेऊन.
नाही तर काय. बरं, जाऊ दे सोड त्यांचा विषय. मला सांग कोण आले पाहुणे?
मामाची पोरगी आहे छकुली.
मामाची पोरगी आली होय.
हा का काय झालं?
काय नाही, ओळख करून दे ना आता, आलेच मी तर भेटून जाते.
ओळख होय?
हा हा बोलो बोलो.
हा बोलू.
होय भाऊजी, जी मामाची पोरगी होती म्हणून हे सगळा खाटाटोप केला होय तुम्ही.
हा.
काय आवडली काय?
हा. अहो, पण तिला बघितलीच नाही ना अजून.
म्हणजे बघितलीच नाही अजून तरी आले इथं.
नाही ना.
अरे नका काळजी करू, आता दोघं सोबत बघू. हा
चालतंय.
ये छकुली ये.
हाय का? अगो भया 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 भया, कसली सुंदर दिसते चकुली. चकुली
हा,
हा.
कसं आहे, बरं आहे का आमचं गाव? येताना बघितलंच असशील.
हो, लई छान आहे.
बरं आहे ना?
हो.
बरं चालतंय, तुम्ही दोघ जण ना संध्याकाळी चहा प्यायला या आमच्या इथं. हा
हो.
<laughs> येतो येतो, काय अडचण नाही.
<laughs> तुला नाही बोलवलं. भाऊजी आणि चकुलीला पाठवून दे आमच्या घरी चहा प्यायला.
मला नाही होय.
तू नंतर एखादी तरी.
अयो देवा पावला मला, वहिनीच्या रूपात आला. वहिनी कसं तुमचा आभार मानू.
आओ बा
आईला आज लय भारी दिवस आहे.
बरं थांबा, शांत राहा जरा. चकुले बरं जा तू, काय नाही एवढंच म्हणलं ओळख करून घ्या म्हणून आले होते. चाल संध्याकाळी ये पण आठवणीनं चहा प्यायला.
हो, ठीक. हो हो.
चल तुषार,
चहा प्यायला जावा.
हा हा, खारे आहे का चहा बरोबर?
ए तुला नाही, तू बस, तू येऊ नको.
मामाची पोरगी आहे ना.
तू आम्ही दोघं.
तिचा पाहुणचार मी बरोबर करणार, तू नको काळजी करू, तू ये.
वहिनी चला, वहिनी चला.
चल.